चौदा ऑगस्ट रोजी उपविभागीय अधिकारी पुसद यांना दिलेल्या निवेदनावर कार्यवाही न झाल्यानं अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांनी पुसद तहसील कार्यालयासमोर मोठ्या प्रमाणावर उपोषणाला सुरुवात केली. या उपोषणात तरुणी व तरुणांचा सक्रिय सहभाग असून आंदोलनाची तीव्रता दिवसेंदिवस वाढतीये. आज रोजी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम व प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सचिन नाईक यांच्या नेतृत्वाखाली पुसद तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन विद्यार्थ्यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अनिल शिंदे, शहराध्यक्ष जिया शेख, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष अब्दुल वाहब, तहसीन खान, रेहमान गौरी, डॉक्टर मोहसिन सय्यद जानी, माजी नगरपरिषद सदस्य अब्दुल समद तसेच इस्राईल गुड्डू उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या प्रमुख मागण्या: सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय असूनही अनुसूचित जमातीची उर्वरित बारा हजार पाचशे वीस पदभरती तत्काळ करण्यात यावी. शासकीय निमशासकीय पदभरतीमध्ये अनुसूचित जमातीसाठी जात वैधता प्रमाणपत्र अनिवार्य करण्यात यावे. शासन निर्णय दोन हजार एकोणीस नुसार जात पडताळणी समितीकडे प्रलंबित असलेल्या कंडिशनल व्हॅलिडिटी प्रकरणांची तात्काळ चौकशी करून अंतिम निर्णय घ्यावा. अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पंच्याऐंशी हजार पदांची पदभरती तातडीनं सुरू करण्यात यावी. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागातील एक हजार पाचशे एक्केचाळीस गट अ, ब, क, ड संवर्गातील पदे तात्काळ भरावीत. सार्वजनिक बांधकाम विभागात अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या एकशे नऊ जणांपैकी एकोणतीस पदे तात्काळ रिक्त करून घोषित करून भरावीत. विद्यार्थ्यांनी या मागण्यांवर ठाम भूमिका घेतली असून मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा इशारा दिलाय. India news R seven, Sohail Chavan, Pusad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.